चालू करायचं का?
आज भेट घेतलात, काय सांगाल?
आज आपण वैष्णवीचे जे आई वडील आहे, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्याशी मी भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून मला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीमध्ये वैष्णवीची आत्महत्या नसून ती तिची हत्याच आहे अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीची माहिती त्यांच्या आई वडिलांनी दिलेली आहे. आणि त्यांनी तिच्या अंगावर मार आणि ते जे डाग आहे, मारहाणीचे खुणा आहे, त्या सुद्धा त्यांच्या आई वडिलांनी मला दाखवलेले आहे. DCP आपले गायकवाड जे आहेत त्यांच्याशी मी बोललेलो आहे आणि त्यांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलेलं आहे असंही त्यांच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे. पण आपली मागणी अशी आहे की वैष्णवीचे जे आत्महत्या नसून हत्याच आहे, त्यामुळे 304 जो गुन्हा लावलेला आहे त्याऐवजी त्या लोकांवर 302चा गुन्हा लावला पाहिजे, खुनाचा गुन्हा लावला पाहिजे, अशा पद्धतीची आपली सूचना आहे. पोलिसांनी सगळ्या माहिती घ्यावी आणि मी आयुक्तांनाही बोलणार आहे. या प्रकरणामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसजी अत्यंत सिरियस आहे. अजितदादा पवार यांनीही आरोपींना अजिबात आम्ही माफ करणार नाही भूमिका मांडलेली आहे. जरी त्यांच्या पक्षाची असलीही तरी अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या लोकांशी आमच्या पक्षाचा काही संबंध नाही अशी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा पद्धतीनं मुलींचा छळ करणं आणि ही तर या दोघांची ओळख होती, त्या मुलगा जो आहे त्या मुलाची आणि मुलीची ओळख होती, त्या ओळखीतून हे लग्न झालं. वडिलांचं म्हणणं असंही ऐकायला मिळालं की आम्ही काही या लग्नासाठी उत्सुक नव्हतो, मुलीचा आग्रह होता की माझी त्याची ओळख आहे आणि मला त्याच्याबरोबर लग्न करायचं आहे. तर असं असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांनी तिला फार त्रास दिलेला आहे. त्या त्रासातून ती एकदम फ्रस्ट्रेटेड होती आणि तिला मारहाण झाली असं स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळं या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा लावला पाहिजे अशा पद्धतीची माझी सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी मागणी अशी आहे की या लोकांवरती 302चा गुन्हा लावला पाहिजे अशी आपली मागणी आहे.
एकूणच जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महिलांवरील अत्याचार वाढतायत का?
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
दुसरीकडे जर बघितलं तर एकूण हे सगळं प्रकरण बघितलं तर महिला आयोगाच्या ज्या जागा रिक्त आहेत त्याही भरल्या गेल्या नाहीत आणि महिला आयोगाचं सातत्याने महिला अत्याचारासंदर्भात दुर्लक्ष होतंय असं एक आरोप होताना दिसतंय. तुम्ही काय सूचना या निमित्ताने देणार आहात?
मला असं वाटतं की महिला आयोग जो आहे, आयोग महिलांवर झालेल्या अत्याचारांची छाननी करणं, अत्याचार झालेले आहे त्या संबंधामध्ये आरोपींना शिक्षा झालेली आहे की नाही ते पाहणं आणि त्यांच्यावर कारवाई झाली नसेल तर ती कारवाई करण्याचे आदेश जे आहे ते आदेश पोलिसांना ते देणं, यासाठी महिला आयोग आहे आणि त्यामुळं महिला आयोगाने ॲक्च्युअली काम करणं अत्यंत आवश्यक आहे. ही गोष्ट खरी आहे की महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहे, महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न होत आहे आणि अमानुष अशा पद्धतीची जी मानवी भूमिका आहे ती अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. या प्रकरणामध्ये सुद्धा सगळं कुटुंब जे आहे हे सगळं कुटुंब तिला त्रास देत होतं. तिचे नणंद आहे, तिचे त्या मुलाचे वडील आहेत, मुलगा आहे किंवा सगळ्याच कुटुंबाकडून तिला त्रास होत होता आणि ही चांगली शिकलेली मुलगी होती आणि तिला मग अशा पद्धतीनं तिचं जीवन एवढ्या लवकर संपणं ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. महिला आयोगाने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
हगवणे कुटुंबाला ज्याचं पाठबळ होतं तो निलेश चव्हाण अजूनही फरार आहे.
आता हे हिंदीमध्ये अरे बाबा, तुझं झालं
हिंदी हगवणे
हिंदी में जानना चाहेंगे.
हगवणे कुटुंबाला ज्याचं पाठबळ होतं तो गुंड निलेश चव्हाण अजूनही फरार आहे. त्याच्यावर गुन्हे दाखल असताना पुणे पोलिसांनी त्याला बंदुकीचा शस्त्र परवाना दिला.
तो आता एकटा एकटा विचारू नको सगळं. झालं झालं.
आणि या सगळ्या संदर्भामध्ये निलेश चव्हाण मिळून येणं गरजेचं आहे.
हा
त्याला कोणाचा वरदहस्त आहे का? तो 5 दिवस पोलिसांना मिळून येत नाही.
कोण कोण
निलेश चव्हाण बाळ त्याच्याकडे दिलं होतं त्या शशांकनी बाळ त्याच्याकडे दिलेलं निलेश चव्हाणकडे.
निलेश चव्हाण एक आरोपी अजून फरार.
त्यांनी पिस्तूल दाखवून घरच्यांना बाळ दिलं नाही.
हा
या मुलीचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं. घरच्यांना पिस्तूलचा धाक दाखवून त्यांनी बाळ दिलं नाही. त्यांचं म्हणणं की 5 दिवस झाले तो सापडत नाही अजून.
तो मोठा फरार आहे त्या.
आता आणलं ते बाळ घरी आणलेलं आहे.
निलेश चव्हाण.
निलेश चव्हाण हा.
बाळ आणलंय पण तो सापडत नाही.
हा ठीक आहे, जो निलेश चव्हाण असेल किंवा आणि कुणी असेल, या प्रकरणामध्ये निलेश चव्हाणला आव्हान देणं अत्यंत आवश्यक आहे. या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या कुठल्याही माणसाला सूट मिळता कामा नये. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कुठल्याही पक्षाची असो, त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे.